नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण सात विधानसभा मतदारसंघ येतात. मागच्या लेक्चरमध्ये आपण मलकापूर विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला होता. आज आपण बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा आणि बुलढाणा तालुक्यातील पाडळी, बुलढाणा ग्रामीण या दोन महसूल मंडळाचा आणि बुलढाणा नगरपालिकेचा या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना करताना या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाला बावीस क्रमांक दिला आहे. हा विधानसभा मतदारसंघ आपण ॲरोच्या माध्यमातून इथं दाखवलेला आहे डाव्या बाजूला. हा नकाशा बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा आहे आणि त्यामध्ये असणारा हा बुलढाणा विधानसभा मतदारसंघ. आता या बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेचे संजय गायकवाड हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना सदुसष्ट हजार सातशे पंच्याऐंशी मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विजय शिंदे यांना एक्केचाळीस हजार सातशे दहा मते मिळाली होती. अशा प्रकारे सव्वीस हजार पंच्याहत्तर मताच्या मताधिक्याने दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या बुलढाणा विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे संजय गायकवाड हे विजयी झाले होते. संजय गायकवाड सुरुवातीला शिवसेना, त्यानंतर छावा, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मागील निवडणुकीमध्ये दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी मनसेकडून निवडणूक लढवली होती. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते शिवसेनेचे उमेदवार होते आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले. आता दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचं काय समीकरण राहिलं होतं ते थोडक्यात आपण बघणार आहोत. दोन हजार चौदा साली विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्ररित्या निवडणूक लढले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप शिवसेना यांची युती आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी होती. आता दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून काँग्रेसचे हर्षवर्धन सपकाळ यांचा विजय झाला होता आणि त्यांनी संजय गायकवाड यांचा या विधान दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव केला होता. आणि दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपकडून योगेंद्र गोडे हे उमेदवार होते, तर शिवसेनेचे शिवसेनेकडून विजयराज शिंदे हे दोन हजार चौदामध्ये त्यांना बत्तीस हजार नऊशे शेहेचाळीस मते मिळाली होती आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्येच हेच विजय शिंदे किंवा विजयराज शिंदे आपण ज्यांना म्हणतो, तर ते वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढले होते दोन हजार एकोणीसला. संजय गायकवाड यांना दोन हजार एकोणीसला शिवसेनेकडून उमेदवारी देण्यात आली आणि दोन हजार चौदाला जे शिवसेनेचे उमेदवार होते विजयराज शिंदे यांनी मग वंचित बहुजन आघाडीकडून निवडणूक लढली आणि त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली. तर संजय गायकवाड यांना सदुसष्ट हजार सातशे पंच्याऐंशी मते मिळून ते दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून विजयी झालेले दिसून येते. आता संजय गायकवाड हे युतीचे युतीमध्ये आहेत, शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये ते आहेत आणि दोन हजार चोवीसला देखील तेच शिंदे गटाकडून उमेदवार असतील. तर आघाडी जर झाली आणि वंचित बहुजन आघाडी ही जर समजा या महाविकास आघाडीबरोबर दोन हजार चोवीस साली होणाऱ्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर महाविकास आघाडीबरोबर राहिली तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडी होती, तर ती पहिल्या क्रमांकावर पहिल्या क्रमांकावर येऊ शकते आणि वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार इथून विजयी होऊ शकतो. कारण बुलढाणा जिल्ह्यामध्ये, बुलढाणा अकोला जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची ताकद फार मोठी असल्याचं आपल्याला मागील दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतून लक्षात आलं होतं. तर दोन हजार चौदा साली आघाडी आणि युती कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे स्वतंत्र निवडणूक लढतील सर्वच प्रमुख पक्ष, यावर या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.